श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी पंढरपूर येथील सहकार गणेशोत्सव निमित्त अनेक मंडळाच्या पूजा करून भेटी देत असतात. अनेक मंडळे विविध कलाकृती सादर करत असताना अभिजीत आबा पाटील यांनी देखील लेझीम खेळण्याचा आनंद घेत उपस्थितांची मने जिंकली. कमी कालावधीत कामाच्या जोरावर राज्याच्या राजकारणात एक नवा चेहरा म्हणून अभिजीत आबा पाटील यांची ओळख निर्माण झाली आहे. सध्या सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना अभिजीत पाटील यांनी वेळात वेळ काढून पंढरपुरातील अनेक वर्षाची परंपरा असलेल्या सहकार मंडळातील कार्यकर्त्यांसोबत लेझीमवर ठेका धरला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अभिजीत पाटील यांनी ढोल ताशाच्या तालावर अतिशय सुंदर पद्धतीने ठेका धरून लेझीम खेळताना दिसून आले. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. गेल्या दहा दिवसापासून सर्वत्र गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत असताना अभिजीत पाटील यांनी पंढरपूर शहरात देखील सर्व गणेश मंडळाचे स्वागत करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे स्टेज टाकण्यात आला आहे. मंगळवारी अनंत चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांना निरोप देण्यात येणार आहे. यासाठी पंढरी नगरी सज्ज झाली आहे. विविध सार्वजनिक मंडळांनी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीसाठी ढोल पथके, लेझीम पथकं यासह विविध खेळ कलापथकाद्वारे सामाजिक संदेश दिला जात आहे. मिरवणुकीत आकर्षक रथ, विद्युत रोषणाई आणि फुलाची आरस देखील करण्यात आली. आणि सध्या अभिजीत पाटील यांचा हा लेझीम खेळाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तत्पूर्वी मागील आठवड्यातच सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील गणेश उत्सव मंडळामध्ये लेझीम खेळाचा व्हिडिओ असाच व्हायरल झाला होता.